अहिल्यानगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक सतरा फेब्रुवारी अहमदनगरमधील ठळक घडामोडी. मराठा आरक्षणासाठी गनिमी काव्याचा वापर केला, Manoj jarange patil यांची माहिती. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळला, मराठी नेते Manoj jarange patil यांच्यावर टीका केल्याने पाथर्डीत निषेध. कोपरगाव बस स्थानकात तरुणांमध्ये राडा, पोलीस येताच तरुणांनी ठोकली धूम. भारतीय कम्युनिस्ट पक्षाची भारत बंदची हाक, शेवगाव शहरामध्ये फेरी काढून सरकारच्या विरोधात घोषणाबाजी. शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी पाथर्डी तहसील कार्यालयावर निषेध मोर्चा, तहसीलदारांना दिले निवेदन. Maharashtra sales and medical representative असोसिएशनचा संगमनेर तहसीलवर मोर्चा, केंद्र शासनाने कामगारांबाबत घेतलेल्या निर्णयाविरोधात एक दिवसीय संप. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या पोस्टरला मारले जोडे, मनोज जरांगे यांच्याबाबत वादग्रस्त ट्विट केल्याने कोपरगावात मराठा समाज आक्रमक. तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत दैत्य नांदूर शाळेचे यश, खो खो स्पर्धेत पटकावला तालुक्यात प्रथम क्रमांक. नगरसेवक युवराज पठारे यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ पारनेर शहरात कडकडीत बंद, मास्टरमाइंड गुन्हेगार शोधण्याची मागणी. मोक्कातील फरार आरोपी दरोड्याच्या तयारीत असताना गजाआड, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.